हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवाचे रूप धारण करतो आणि वंशजाचे रक्षण करतो. पितृपक्षात या पितृदेवांचे आवाहन केले जाते. पितृपक्ष पितरांना पिंडदान केले जाते. तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल तर पितृपक्षात काही उपाय केल्याने तो दूर होतो. पितृपक्षात पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कावळ्यांना भोजन देण्याची प्रथा आहे. कावळ्याने अन्नाला स्पर्श केल्याशिवाय ते पितरांपर्यंत पोहोचत नाही असा समज आहे. पितरांना पिंडदान केवळ पितृपक्षातच केले जाते असे नाही, ते कधीही करता येऊ शकते. परंतु पितृपक्षात केलेले पिंडदान खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे पितर संतुष्ट होतात आणि वारसांना शुभ आशीर्वाद देतात. पितृपक्षात पिंडदान केल्यानंतर कावळ्यांना नैवेद्य दाखवला जातो. धार्मिक मान्यतानुसार कावळ्यांना मृत्यूदेव यमराज यांचे दूत मानले जाते. त्यामुळे कावळ्यांना नैवेद्य दाखवल्याने आणि त्यांचा स्पर्श झाल्याने तो पितरांपर्यंत पोहोचतो अशी मान्यता आहे. कावळ्याशिवाय गाईला देखील नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. धार्मिक मान्यतानुसार गायीमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे तिला नैवेद्य दाखवल्याने पितर संतुष्ट होतात. पितृपक्षामध्ये कावळ्यांना अन्न का दिले जाते? एका पौराणिक कथेनुसार इंद्रपुत्र जयंतने एकदा कावळ्याचे रूप धारण करून सीतेच्या पायाला जखम केली. त्यामुळे प्रभू राम संतप्त झाले आणि त्यांनी ब्रह्मास्त्राचा वापर करून त्याचे डोळे फोडले. त्यानंतर जयंतने प्रभू रामाकडे क्षमा याचना केली. त्यानंतर प्रभू रामांनी त्याला माफ केले आणि त्याला एक वरदानही दिले. श्रीराम जयंतला म्हणाले की या भूतलावर कोणीही तुला अर्पण केलेलं अन्न त्यांच्या पितरांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे कावळ्यांना भोजन देणे अतिशय पुण्याचे काम मानले जाते. कावळ्यांनी केलेले भोजन पितरांपर्यंत पोहोचते आणि ते संतुष्ट होऊन आशीर्वाद देतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच पितृपक्षात कावळ्याने नैवेद्य ग्रहण करून गायीच्या पाठीवर चोच रगडली तर तुमचे कार्य सत्कर्णी लागेल असे मानले जाते. कावळ्याला अन्न देण्याचे परत काय फायदे आहे बघूया. पितृदोषही होतो दूर. पितृपक्षात कावळ्याला भोजन दिल्याने पितर तर प्रसन्न होतातच, शिवाय यामुळे तुमच्या कुंडलीत असलेला पितृदोष देखील दूर होऊ शकतो. तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल तर तुम्ही पितृपक्षात पिंडदान केल्यास आणि कावळ्यांना त्याला स्पर्श केल्यास तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. तसेच तुम्ही ठेवलेला नैवेद्य कावळ्याने स्वीकार केला आणि ग्रहण केला तर मृत्यूदेव यमराजही प्रसन्न होतात अशी देखील मान्यता आहे. याशिवाय कावळ्यांनी अन्न स्पर्श केल्यास कुंडलीतील पितृदोषासोबत कालसर्पदोषही दूर होतो असे देखील मानले जाते.